राम कृष्ण हरी मंडळी, तर सगळ्यांना जय शिवराय. तर बघू शकता, एकदम मस्त आपली काकडी आहे. आता आपण नवीन रान तयार करतोय. तर त्यानं एक वावर ओढून झालं का, दुसऱ्या वावराला पलटी मारू राहिलो आपण आता. तर मी काय झालं, काकडी आपली काकडीचं असं आहे की हे सांच्या पारी कावळे ना, कवळ्या कवळ्या कळ्या तोडून तोडून टाकतात खाली. खाती तर काही नाही पुढे, पण प्रत्येक कळी तोडून खाली टाकते. त्याच्यामुळं 5-10 मिनटं आहे ना तिथं बसावं लागत आहे. तर ते पाठीमागं झाड दिसते ना, कुठं गेलं रे? हां, ते झाडावर बसले ते गाव आता इथून गायब झालं. काय करते, एक एक काय आपल्या काकडीची कळी तोडून टाकल्यावर काय होते, कळी तर टिकत नाही मग. ते खाते तर नाही, पूर्ण तोडून टाकेल. मग आता तिथे आहे ना थोडा वेळ लक्ष ठेवावं लागत आहे. आपल्या झाडानं बसली आहे, हाकलून लावली आपण. तर आपण ट्रॅक्टरनं पूर्ण पलटी मारून घेतली. तर त्याला उद्या रोटराविटर मारून घ्यायचं. भात जोडायचं काम चालू आहे आपलं. तर काकडीचं पीक एवढं सोपं आहे, पण त्याला आहे ना भुरी डावणी नको लागाय. त्याला जर भुरी डावणी लागली तर आपल्याला पाहिजे तेवढा ॲव्हरेज भेटत नाही, त्यांना फुलकळी जळून जाते. तर बघू शकता, असं काकडीचं पीक आहे आपलं. ते कावळ्यांमुळे थोडा वेळ बसायची पाळी आली आपल्याला, नाही तर काही गरज नव्हती बसायची. इकडे खाली भात जोडीत आहे आपण. ह्या इथं बघू शकता, ट्रॅक्टरवाला तर इकडे गेलाय भात भराय. तर आपल्याला तेवढा झूम नाही, दाखवू शकत नाही नाही का. तर आज आपण ही पलटी मारायला चालू केली, बघू शकता मोठा वावर आहे आणि त्याचा आजच भात गोळा केले. तो संपूर्ण भात गोळा करून घेतले. याच्यात संपूर्ण भात पडलेलं होतं आणि ट्रॅक्टर आणलेलंच होता आपण. तर आता ह्याही पण वावराला पलटी मारून घेऊ, त्याची पण लेवल करायची. तर बघू शकता पलटी जबरदस्त बसते. अरे 1 ते 1.5 फूट खाली खोल पलटी बसते. तर आपल्याला लेवल मारायची ना, लेवलमध्ये आणायची. त्याच्याकरता एकदम मस्त काळी जार माती निघाली. ट्रॅक्टर बी मोठा आहे. तर पलटी एक नंबर बसते, बघू शकता. नांगर असा नवीन आहे, डायरेक्ट गपागप गपागप शिरत आहे. पूर्ण रानात चिरफड करतो.
डायरेक्ट 1 फूट खाली जाते मशीन. का नाही ना, एक साईड पलटी मारल्याशिवाय मजा नाही त्या रानाला, कारण की तर ट्रॅक्टर बी मोठा आहे आपला नांगरणी आणि वावर पूर्ण वाफा होतं. तर बघू शकता कसा अर्धा एक फूट खाली टायर जातो ट्रॅक्टरचा.
बघू शकता मित्रांनो, कशी पलटी मारते ट्रॅक्टर साहाय्याने. चांगली पलटी बसली आहे वावराला.
तर फुल खतरनाक पलटी बसली वावराला. इकडे वरती मस्त भात गोळा करून ठेवले
आपले. मस्त प्रकारे ट्रॅक्टरची पलटी मारली. लेवल पण करायचं हे पण वावर. काल एक लेवल केलं, आज एक लेवल करायचं. बघू शकता ट्रॅक्टर अर्धीच पलटी मारायची, एक पलटी मारली, भरती एकदम एकच नंबर आली. तर शेती काही सोपी नसती हो, लय अवघड आहे. ट्रॅक्टरच्या साहाय्याने करावं लागते. शेती म्हणल्यावर डेंजर काम आहे.
आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका कोणी, कारण की आपल्याला 500, 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे एवढे 15 दिवसात. तर तुम्ही ठरवलं होतं एक दिवसात बी करशाल. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या मित्रांना आपल्या चॅनलची लिंक बी शेअर करा, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत आणि आपल्यापर्यंत पोहोचतील.